कोल्हापूर जिल्ह्यातील पानोरे गावातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना पाण्यातच बसावे लागत असल्याने ग्रामस्थांनी शाळेला टाळे ठोकले. कोल्हापूर जिल्ह्यातील पानोरे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला गळती लागली असून पाण्यातच बसूनच विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागत आहे. वारंवार मागणी करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्याने ग्रामस्थ आणि स्वतः विद्यार्थ्यांनी आज शाळेसमोर निदर्शने करत प्रशासनाचे लक्ष वेधले, तर ग्रामस्थांनी शाळेला टाळे ठोकत विद्यार्थ्यांना घरी नेलं आहे.
शिक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या आमच्या वर्गात इथे अ, पाणी पडत आहे पावसामुळे आणि आमची दप्तरे, पिशव्या ते सगळे सगळे भिजत आहेत आणि आमच्या इथे कोणीही लक्ष देत नाही.
मुलांच्या संख्येनुसार योग्य अशा खोल्या मिळत नाहीत बसण्यासाठी, तसेच कार्य शिक्षणासाठी योग्य अशी जागा नसल्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता खालावली जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर शासन दरबारी आम्ही प्रस्ताव देऊन सुद्धा शासनाने याकडे दुर्लक्ष केले.